Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मी सतीश फापाळे Maharashtra shahi news मराठीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील कौठे मलकापूर या गावामध्ये आणि खऱ्या अर्थानं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे हे आपल्या शिंदे गटाकडून आपली धनुष्यबाण चिन्हावरती खासदारकीची निवडणूक लढवत आहे. तर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे उद्धव ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हावरती आपली निवडणूक लढवत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उत्कर्षा रुपवते यांनी बंड करून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून त्या उमेदवारी करून या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहे. तर याच कौठे मलकापूर गावामधील गोरक्ष बागुल अपक्ष उमेदवार म्हणून या पेरणी यंत्र या चिन्हावरती आपली उमेदवारी लढवत आहे आणि आपलं नशीब आजमावत आहे. तर या गावातील या खऱ्या अर्थाने याच गावातील उमेदवार आणि या गावातील उमेदवाराच्या बद्दल किंवा या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोण खासदार होईल याबाबत आपण या ठिकाणी लोकसभेचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपण या लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर या ठिकाणी काही नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, मला काय सांगाल, आता शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं या ठिकाणी बिगुल वाजलेलं आहे, त्यांना चिन्ह वाटप झालेलं आहे. तर आता या ठिकाणी विद्यमान खासदार असतील, माजी खासदार उत्कर्षा रुपवते, तुमच्या गावातले उमेदवार आहे गोरक्ष बागुल, तर काय सांगाल, भविष्यामध्ये काय चिन्ह असणार आहे?
हा पोरगा हा चांगला आहे आमच्या गावचा आणि हुशार मुलगा आहे, शिकलेला आहे आणि ॲग्री कॉस्ट म्हणजे ज्याला BMSc BSc agri म्हणतो आपण, ते शिक्षणाचा दर्जा आहे आणि शेतकऱ्याविषयी काय काम करू शकतो हा माणूस इतका सरळ स्वभावाचा, इतका चांगल्या स्वभावाचा आहे आणि त्याला त्यात ज्ञान आहे. आणि मला एक चांगलं आठवतंय, आता माझं 60 वय चाललंय का आपल्या भारत देशामध्ये 543 लोकसभेचे उमेदवार आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा आग्री कॉस्ट एकही उमेदवार नाही. मग माझं असं, आमचं म्हणजे सगळ्यांचंच मत असं इथं आग्री कॉस्ट हा विद्यार्थी चांगला शिकलेला ज्ञानी माणूस तिथं का नको आहे, निदान ते वरचे 43 तरी शेतकऱ्याचे पाहिजे तिथं, म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी सॉल्व्ह होतील. म्हणून हा खूप चांगला पोरगा आहे आणि याला शेतकरी याच्या पाठीमागं आहे, म्हणजे हे 100% आहे.
आता या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्यानंतर उत्कर्ष रुपवते, म्हणजे हे उमेदवार जे आहेत ते सध्या तरी त्यांचं रीच चांगलं दिसतंय या मतदारसंघामध्ये. तर गोरक्ष बागुल शेतकऱ्यांची बाजू घेऊन, शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन आपलं नशीब आजमावत आहे. काय वाटतंय तुम्हाला, भविष्यामध्ये काय होईल, निवडून येतील अथवा या प्रयत्नामध्ये त्यांना कुठेतरी यश मिळेल का?
ह्या प्रयत्नामध्ये जरूर यश मिळेल. ह्या 7 तालुक्यामध्ये आम्ही थोडंसं पाहिलं तर म्हणजे टीव्हीला याला मीडियाला तर शेतकऱ्यांचं म्हणणं हा गोरक्ष बागुल हेच मत आलं सर्व शेतकऱ्यांचं,
म्हणजे सर्व शेतकऱ्यांचं त्यांना पाठबळ आहे.
पाठबळ 100% पाठबळ आहे.
प्रचार कशा प्रकारे चालू आहे, जोरदार चालू आहे की?
हा प्रचार एकदम म्हणजे ठराविक ठिकाणी पण शेतकऱ्यांचा विषय घेऊन पण चांगल्या प्रकारे चालू आहे.
वाटतंय तुम्हाला गोरक्ष बागुल सारखा माणूस या संसदेमध्ये असं.
येऊ शकतो. येऊ, हा लई वेळा येऊ शकतो.
तर या ठिकाणी भाऊ पण बसलेले आहेत. भाऊ, मला एक सांगा, काय वाटतंय तुम्हाला शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे चित्र कसे असेल?
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपले हे आमच्या गावचे उमेदवार गोरक्ष तानाजी बागुल हे उच्च शिक्षित तरुण आहेत आणि असं एकदम हुशार व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांना आपलं शेतकऱ्यांचा पूर्णपणे सपोर्ट आहे, एवढंच सांगू शकतो.
भाऊ, तुम्ही काय सांगाल? तर या ठिकाणी आपले मित्र बसलेले आहेत. दादा, मला एक सांगा, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या गावातील उमेदवार आपलं नशीब आजमावते, तर तुम्ही एक गावकरी म्हणून कशा पद्धतीने त्यांना सपोर्ट करताय किंवा काय वाटतंय तुम्हाला भविष्यामध्ये कोण खासदार होईल?
आता असं आहे का मी एक 15 ते 20 दिवसापासून गोरक्ष बागुल यांच्या बरोबर प्रत्येक शिर्डी पूर्ण मतदारसंघ, पूर्ण मतदार प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन प्रत्येक शेतकऱ्याची आम्ही गाठ घेतलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं एकच येत आहे का आम्हाला एक उच्च शिक्षित आणि शेतकऱ्याचाच मुलगा पाहिजे. त्यावेळी आम्हाला असं वाटतं का गोरख बागुल 100% चांगल्या लीडनं निवडून येतील.
परंतु आता शेतकऱ्यांसाठी मोदी सरकार अनेक योजना राबवते, त्याच्यामध्ये किसान सन्मान योजना आहे, त्याच्यामध्ये आरोग्याच्या योजना आहे, रेशनच्या योजना आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत ट्रॅक्टरला अनुदान किंवा शेततळे असतील, विहिरीसाठी असतील, म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पीक विम्याला 1 रुपयात पीक विमा, म्हणजे अशा प्रकारे अनेक योजना ते राबवत आहेत. तर या व्यतिरिक्त शेतकऱ्यांची काय अपेक्षा आहे?
आता शेतकऱ्यांची अपेक्षा एवढीच आहे, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याकडं बऱ्याचशा शेतकऱ्यांशी मुलाखत घेतली तर शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे, शेतीला हमीभाव द्या आणि दूध असो, कांदा, टोमॅटो, ऊस, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांचं म्हणणं हेच येतं की आम्हाला सगळ्यांनी हमीभाव भेटावा.
यानंतर गोरक्ष बागुल हे शेतकऱ्यांमध्ये जात आहेत, तर शेतकऱ्यांचा कशा प्रकारे तुम्हाला अनुभव मिळतोय, काय म्हणतायत शेतकरी?
चांगला प्रतिसाद आहे, चांगल्यापैकी चांगला आहे. कारण मी 15 दिवस बागुल साहेबांसंग हिंडलो ना, चांगल्यापैकी चांगला प्रतिसाद आहे. का असं आम्हाला वाटतं का चांगल्या लीडनं निवडून येतील हे आम्हाला 100% वाटतं आणि गोरख बागुलच निवडून येतील हे तुम्हाला जाहीर सांगतो.
भाऊ, काय काय वाटतंय तुम्हाला, गोरख बागुल आपले उमेदवार आहे गावचे, तर काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद आहे गावातून?
नाही, एक उच्च शिक्षित तरुण आहे आणि चांगला आहे, होतकरू आहे, मिळाली पाहिजे संधी, संधी नक्की होईल.
या ठिकाणी हे जे गावचे ग्रामस्थ आहेत त्यांची इच्छा आहे की गोरख बागुल सारखा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जाणारा उमेदवार खऱ्या अर्थाने या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बहुसंख्य मतांनी निवडून यावा, अशीच त्यांची अपेक्षा आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.